तुम्ही काय किंवा मी काय, आपल्या प्रत्येकीला रोजच एक प्रश्न नेहमी पडतो, तो म्हणजे आज जेवायला काय करायचं. तर आजच्या रेसिपीतून निदान तुमच्या एका वेळेच्या जेवणाचा पर्याय मी तुम्हाला देणार आहे. आजची आपली रेसिपी आहे ज्याच्यापुढे biryani hi फिक्की पडेल असा उत्कृष्ट चवीचा झटपट होणारा चमचमीत अख्खा मसूर भात. रेसिपी संपूर्ण पहा, आवडली तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला रेसिपीला सुरुवात करूया. मी ते सर्वप्रथम कुकर गरम होण्यासाठी गॅसवर ठेवलेला आहे. आता यात मी 2 चमचे तेल घालून घेणार आहे. आपल्याला चांगलं 2 मोठे चमचे तेल घालून घ्यायचं आहे. यात आता अर्धा इंच दालचिनी, 2 ते 3 तमालपत्र, 3 लवंगा, 2 वेलदोडे आणि 7 ते 8 काळे मिरे घालायचे आहेत. आता इथे मी अर्धा चमचा जिरे घातलेला आहे. जिरे छान तडतडून द्यायचा आहे. मसाला आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता यात मी 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. हिरव्या मिरच्याही परतून झाल्या की आता आपल्याला ह्यात 2 मध्यम आकाराचे कांदे घालून घ्यायचे आहेत. कांदा आपल्याला उभा चिरून घ्यायचा आहे. कांदा छान असा आपल्याला बदामी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा ट्रान्सलुसंट झाला की त्यात आपल्याला आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घालून घ्यायची आहे. आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट नेहमी कांद्यावर घालावी, सुरुवातीला घातली तर ती जळू शकते. कांदा छान परतून घेऊ. कांदा आपला परतून झालेला आहे. आता यात आपण एक मध्यम आकाराचा टोमॅटो घालून घेऊ. टोमॅटोही आता छान परतून घ्यायचा आहे. आता आपलं व्यवस्थित हे परतून झालेलं आहे. आता यात मी मसूर घालून घेणार आहे. मी ते 1 वाटी मसूर किंवा वजनी प्रमाणात 100 ग्रॅम मसूर व्यवस्थित स्वच्छ धुवून 2 तास भिजत घातलेला होता. तो मसूर ह्यात आता आपल्याला घालून व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मसूर हा नेहमी भिजत घालूनच घालावा, नाहीतर तो भातात कच्चा राहण्याची शक्यता असते. मसूर आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. आता यात आपण मसाले घालून घेऊ. इथे मी 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा धना पावडर घातलेली आहे. त्याचबरोबर इथे चवीनुसार आपल्याला यात मीठ घालून घ्यायचं आहे. मी ते 1.25 चमचा मीठ घातलेला आहे. हे सगळे मसाले आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. तेल सुटेपर्यंत व्यवस्थित मसाले परतून घेऊ.
आपल्या मसूरला व्यवस्थित छान तेल सुटलेलं आहे. आता यात आपण तांदूळ ॲड करून घेऊ. मी ते ज्या वाटीने मसूर घेतला होता त्याच वाटीने 2 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. हे तांदूळ कोलम आहेत, तुम्ही इथे कोणताही तांदूळ वापरला तरी चालणार आहे. भात चिकट न होण्यासाठी आपल्याला इथे तांदूळ व्यवस्थित असा तेलावर परतून घ्यायचा आहे. साधारण मिनिटभर तरी आपल्याला इथे तांदूळ व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित असा तांदूळ परतून घेऊ. आता यात आपण आवश्यकतेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. मी ते ज्या वाटीने तांदूळ घेतला होता त्याच वाटीने 5 वाट्या पाणी घातलेलं आहे. इथे आपलं पाणी घालून झालेलं आहे. आता आपल्याला सगळे जिन्नस एकजीव करून घ्यायचे आहेत. मी ते अर्ध्या लिंबाचा रस यात घातलेला आहे. यामुळे भाताची चव तर वाढणारच आहे, त्याचबरोबर भात असा मोकळा सळसळीत तयार होणार आहे. मुठभर कोथिंबीरही मी इथे घातलेली आहे. सगळं एकजीव करून आपल्याला कुकरला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. इथे आता आपला कुकर झालेला आहे. तर पहा किती छान असा भात झालेला आहे. अगदी शीतन शीत मोकळा झालेला आहे. मुलांच्या डब्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा. आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेंटमध्ये तुमचा रिप्लाय नक्की कळवा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.